आपल्या सगळ्यांना माहीत आहे की नगर परिषद आणि नगरपंचायत यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आजपासून नामनिर्देशन पत्र भरण्याची मुदत सुरू झालेली आहे. चोपडा नगर परिषदेची निवडणूक तशी शांततेत होईल अशी अपेक्षित आहे, परंतु तरीसुद्धा काही कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, ही जी सर्व निवडणूक आहे ती व्यवस्थित पार पाडावी यासाठी हे नगर परिषद इमारतीच्या मध्येच स्ट्रॉंग रूम असेल, फॉर्म देणं घेणं असेल, रिसिविंग सेंटर असेल, डिस्पॅच सेंटर असेल, ह्या सगळ्या गोष्टीची याच ठिकाणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही आणि चोपडा शहरचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे साहेब, त्यांचे अधिकारी कर्मचारी यांच्यासमवेत आम्ही पाहणी करत आहोत. ज्या ज्या त्रुटी आम्हाला दिसत आहेत त्या आम्ही रिटर्निंग ऑफिसरच्या निदर्शनास आणून देऊ. त्याप्रमाणे बॅरिकेटिंग करणं असेल, काही गेट बंद करणं असेल, CCTV बसवणं असेल, त्या पूर्तता आम्ही करून घेत आहोत.